Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. मराठी अभिनेत्री हेमांगी राव यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जमीन बळकावण्याचे आरोप केले होते. खालापूरमधल्या कांढोर्ली इथल्या पाच एकर आठ गुंठे जागेचं हे दीपक वाधवा यांच्यासोबत असणारं जमीन प्रकरण आमदार महेंद्र थोरवे यांचं नाव घेतल्यानं चर्चेत आलं होतं. जाणून घेऊयात संपूर्ण प्रकरण काय आहे. हेमांगी राव यांनी दिलेल्या माहितीनुसार व्हाईट हाऊस प्रायव्हेट लिमिटेड नावानं खालापूरमधल्या कांढोर्ली इथे हेमांगी राव आणि विनोद राव यांनी प्रोजेक्ट डेव्हलपमेंटसाठी जागा घेतली. पाच एकर आठ गुंठे असणाऱ्या या जागेत दीपक वाधवा यांच्यासोबत नोंदणीकृत नसणारा सामंजस्य करार करण्यात आला होता. ही जागा आधी टाउन प्लॅनिंग अलिबाग यांच्या अंडर होती. त्यानंतर आठ वर्ष सिडकोच्या नैना प्रकल्पात आली आणि आता एम एस आर डी सीमध्ये आल्यानं प्रोजेक्ट डेव्हलपमेंट लांबणीवर पडलं. दीपक वाधवा यांनी अकरा कोटी रुपयांना जागा विकत घेण्याची ऑफर दिली आणि पंधरा टक्के रक्कम दिली. सी ए विनोद नायर यांच्यासोबत मध्यस्थीनं झालेल्या मीटिंगमध्ये इथून पुढचा व्यवहार पूर्ण करू शकणार नाही असं दीपक वाधवा म्हणाले. प्रोजेक्ट पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केल्यावर दीपक वाधवा यांनी जागेवर अवैध कब्जा करण्याचा प्रयत्न केला असे आरोप हेमांगी राव यांनी केले. आमदार महेंद्र थोरवे आणि दीपक वाधवा हे पोलीस प्रशासनाला हाताशी घेऊन जागा बळकावण्याच्या प्रयत्नात असल्याचे गंभीर आरोप हेमांगी राव यांनी केले. हेमांगी राव यांना उत्तर देत आणि केलेले सर्व आरोप फेटाळत दीपक वाधवा यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. सामंजस्य करार झाल्याप्रमाणे हेमांगी राव आणि विनोद राव यांनी काही नियम पाळले नाहीत. हेमांगी राव आणि विनोद राव यांच्यावर काही गुन्हे सुद्धा दाखल आहेत. करार झाल्याप्रमाणे हेमांगी राव आणि विनोद राव हे घेणे लागत नसून मेंबर्सना पैसे देणे लागतात. हेमांगी राव या स्वतः आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे गेल्या होत्या. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांनी मला प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी बोलावलं होतं. त्यानुसार मी सगळी कागदपत्र नेऊन त्यांना वस्तुस्थिती समजावून सांगितली. दीपक वाधवा यांच्या जागेमध्ये हेमांगी राव यांनी अतिक्रमण करून बांधकाम केलं आणि त्यानंतर स्वतःच जागा विकत घेण्याची ऑफर दिली. हेमांगी राव आणि विनोद राव यांना आतापर्यंत दीपक वाधवा यांनी दोन कोटी नव्वद लाखांपेक्षा अधिक रक्कम दिलेली असल्याचे पुरावे सादर केले. हेमांगी राव आणि विनोद राव हे गुंड आणून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात, त्या विरोधात आम्ही पोलिसांकडे सुद्धा तक्रार केलेली आहे असं दीपक वाधवा पत्रकार परिषदेत म्हणाले. दीपक वाधवा यांनी हेमांगी राव यांचे सर्व आरोप फेटाळत आमदार महेंद्र थोरवे यांचा या प्रकरणाशी संबंध नसल्याचा खुलासा केला.
प्रोजेक्ट डेव्हलपमेंटसाठी राव यांनी अनेकांकडून पैसे घेतलेले आहेत. गेल्या काही वर्षात जागेच्या किमती वाढल्यामुळे त्यांची हाव वाढलेली आहे आणि त्यांना अजून पैसे हवे असल्यानं आता आरोप करत आहेत. मुळात हे प्रकरण जमिनीच्या विवादात अडकले असल्यानं कायदेशीररित्या सोडवणं गरजेचं आहे. त्यात राजकीय व्यक्तींची नावं घेऊन त्याला राजकीय वळण देणं हे कायदेशीररित्या चुकीचं ठरेल असं दिसतंय. या प्रकरणात आमदार महेंद्र थोरवे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे.
अभिनेत्री हेमांगी राव आणि डॉक्टर हेमांगी राव हे माझ्याकडे दोन महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी आलेले होते आणि त्यांना त्यांच्या जागेमध्ये डेव्हलपमेंट करण्यासंदर्भात ते आम्हाला डॉक्टर राव हे सांगायला आलेले होते आणि तेव्हा आम्ही पूर्णपणे त्यांच्या प्रॉपर्टीची माहिती सहज घेतल्या असताना आमच्या निदर्शनात आले की त्या प्रॉपर्टीवर ऑलरेडी त्यांनी कस्टमरकडनं फ्लॅट बांधून देतो म्हणून अनेक नऊ ते दहा कोटी रुपये त्यांनी कस्टमरचे उचलले. कुणाकडे तीन लाख, पाच लाख, दहा लाख असे दोनशेच्या वर लोकांकडनं पैसे उचललेले निदर्शनात आल्यानंतर आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं की बाबा आम्ही तुम्हाला याच्यामध्ये काय मदत करू शकत नाही, तुम्ही लोकांचे पैसे पहिले क्लिअर करा. त्यानंतर आमच्याकडे त्यांच्याच त्यांच्या ज्यांच्याशी एमओयू केलेला होता ते वाधवा बिल्डर सुद्धा आमच्याकडे आले आणि त्यांना असं समजलं की डॉक्टर रावना आमदार थोरवे साहेब मदत करतायत म्हणून ते मला भेटायला आले आणि त्यांनी सविस्तरपणे सगळी माहिती मला सांगितली की अशी अशी परिस्थिती आहे, आमचे पण दोन कोटी नव्वद लाख रुपये एमओयू वर घेतलेले आहेत. तर त्यांनी डॉक्टर वाधवान त्यांना वाधवा बिल्डर त्यांना सांगितलं की कस्टमरचे जे पैसे आहेत ते तुम्ही क्लिअर करून घ्या. अकरा कोटीला काहीतरी त्यांचा व्यवहार ठरलेला होता, कस्टमरचे काहीतरी नऊ कोटी रुपये द्यायचे होते, ते पैसे त्यांनी वाधवानी द्यायचे असं होतं आणि डॉक्टर राव त्या गोष्टीला अपोज करत होता. अशा पद्धतीने निदर्शनात आल्यानंतर डॉक्टर रावनी या सगळ्या लोकांची फसवणूक केल्यामुळे काही कस्टमर कंझ्युमर कोर्टमध्ये गेले, काही ईओडब्ल्यू मध्ये गेले, वाधवा बिल्डरने सुद्धा तक्रार केली. मग मात्र आम्ही डॉक्टर रावला मदत केली नाही आणि म्हणून डॉक्टर रावचे अभिनेत्री असणारे त्यांच्या मिसेस ह्या सुद्धा त्याबरोबर मला आलेल्या होत्या. त्यांच्या समोर मी डॉक्टर रावना स्पष्टपणे सांगितलं की ह्या तुम्ही लोकांची फसवणूक केलेली आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला मदत करू शकत नाही. डॉक्टर रावने आता काहीतरी भाडोत्री पाच पंचवीस गुंड आणून त्या जागेवर त्या ठिकाणी बसवलेले आहेत, ते वाधवांचं पोझिशन त्या ठिकाणी आहे, असं कृत्य केलं होतं म्हणून मी त्या ठिकाणी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि हा आरोप हा चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या आरोपामध्ये सुद्धा डॉक्टर राव आणि त्यांची मिसेस सुनील तटकरेंना भेटायला गेल्या आणि सुनील तटकरेंनी त्यांना चुकीच्या पद्धतीने सल्ला देऊन अशा पद्धतीचा आरोप करण्यास सांगितलेला आहे, असं माझं मत आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.